नमस्कार, आपण पाहतात RT news 24 HD. Umri नांदेडहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. उमरी शहरात विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा संपन्न. नायगाव मतदारसंघाचे आमदार राजेश संभाजी पवार साहेब, उद्योजक शेतकरी नेते मारोतराव पाटील कवळे गुरुजी, मोहम्मद खाजा मोहम्मद सज्जन सेठ यांच्या शुभहस्ते विविध विकास कामांचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला.
शहरातील सर्व पद्मशाली समाजाचे बांधव, उपस्थित ह्या प्रभाग क्रमांक 8 मधील सुजाण असे मतदार बंधू भगिनी आणि मातांनो, आज आमदार राजेशजी पवार साहेबांच्या संकल्पनेतून उमरी शहरामधील एक सुंदर असं गार्डन ह्या जागेवर अस्तित्वात येते आहे. पद्मशाली समाजाच्या बांधवांनी वर्गणी करून ह्या ठिकाणी मार्कंडेश्वर मंदिराची ह्या ठिकाणी स्थापना केलेली आहे आणि त्या भगवंताच्या मंदिराच्या समोर हे गार्डन ह्या ठिकाणी होते आहे. हा दुग्ध शर्करा योग आहे असं म्हटलं तुम्ही चुकीचं ठरणार नाही, कारण आमदार साहेब ह्या रस्त्याचं काम बघत बघत या भागामध्ये आले होते. त्यावेळेस मी देखील आमदार साहेबांसोबत होतो. तर आमच्याशी चर्चा करीत असताना साहेब बोलले की शहरामध्ये कुठे गार्डनला जागा नाही काय, गार्डन नाही आपल्या शहरात. त्यावेळेस आम्ही सांगितले की साहेब, इथं एक ओपन स्पेस जागा आहे, ज्या ठिकाणी आता मार्कंडेश्वर मंदिराचं काम चालू आहे. साहेब म्हणजे किती लांब आहे? म्हटलं बाजूच्या गल्लीत. आणि आम्ही येऊन सर्व कार्यकर्त्यांनी आमदार साहेबांना ही जागा दाखवली, त्यांना ती जागा पसंतही आली आणि साहेबांनी ताबडतोब सांगितलं की ह्या ठिकाणी गार्डन, कंपाऊंड वॉल वगैरे साठी मी निधी उपलब्ध करून देणार. म्हणजे आपण एक डोळा मागितला आणि त्यांनी दोन डोळे दिले, अशा पद्धतीचं जर मी म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. मागण्यापूर्वी विकास निधी देणारे कार्यतत्पर आमदार आपल्याला लाभलेले आहेत. आज ही घटिका निवडणुकीची आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची आहे आणि या निवडणुकीच्या तोंडावर आज शहरामध्ये त्या ठिकाणी बुद्ध विहाराच्या ठिकाणी तुमच्या नागझरी नगरमध्ये आमदार साहेबांच्या निधीतून 22 लक्ष रुपयाचे सामाजिक सभागृहाचं उद्घाटन आज त्या ठिकाणी भूमिपूजन करून या ठिकाणी आलो. येत असताना जानकाबाई मानेचं घर ते नगर परिषदेचं कॉर्नर ह्या ठिकाण रस्ता खूप खराब झालाय. त्या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणाच्या रस्त्याचं भूमिपूजन झालं. आणि ह्या ठिकाणी आता नगरोत्थान अमृत 2 ह्या योजनेअंतर्गत 19 कोटी 60 लक्ष रुपये, वर्तमानपत्र तुम्ही वाचला असाल तर त्याच्यात 24 कोटी आलंय. जीएसटी कटून निव्वळ जे काही काम होणार आहे ते 19 कोटी 60 लक्ष रुपयाचं आहे. त्याच्यामध्ये पाण्याचे 3 जलकुंभ आहेत, पाण्याच्या टाक्या आहेत, 27 किलोमीटर पाईपलाईन आहे. असं एक फार मोठं काम शहरामध्ये आहे. शहराच्या सर्व भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी कमी दाबानं पाणी पुरवठा होतो, ज्या ज्या ठिकाणी पाणी पुरवठ्याचे प्रश्न निर्माण झालेले आहेत, त्या संपूर्ण क्षेत्राची ह्या ठिकाणी माहिती घेऊन व्यवस्थित त्या ठिकाणी आपल्याला पाणी पुरवठा कसा सुलभ होईल. कारण कसं आहे, आपण पुरुष मंडळी सकाळी उठलं, देवपूजा झाली, घराच्या बाहेर पडतो, आपली कामं आटपून रात्री येतो, पण पाण्याचा महत्वाचा प्रश्न भगिनीशी निगडीत आहे. पाणी किती वाजता येत आहे अशी ते सातत्यानं वाट बघत असतात. तर त्यांचा हा त्रास सुकर व्हावा हा उदात्त दृष्टिकोन समोर ठेवून आमदार साहेबांनी पाणी पुरवठ्यासाठी हा निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. त्याच पद्धतीनं आपल्या ह्या मार्कंडेश्वर मंदिराच्या ह्या परिसरामध्ये 1 कोटी 51 लक्ष रुपये निधी उपलब्ध करून देऊन इथं संरक्षण भिंत आहे, त्याचप्रमाणे गार्डन आहे, त्याच्यासोबतच ओपन जिम आहे. लहान बालकं जे असतील त्याच्यासाठी खेळाचे साहित्य आहे. म्हणजे शहरामध्ये जे आपल्याला गेल्याच्या नंतर दिसतंय त्या सगळ्या गोष्टी ह्या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचं स्वप्न आमदार साहेबांनी पाहिलंय आणि लवकरच वर्षभरामध्ये ते स्वप्न ह्या ठिकाणी साकार होत आहे. आज या म्हाडा कॉलनीमध्ये, याच्या शेजारी साहेब म्हाडा कॉलनी आहे. हमेशा माझं इकडे ह्या भागामध्ये येणं जाणं असतंय. त्या ठिकाणच्या काही भगिनींनी माझ्या पुढे प्रश्न उपस्थित केला होता की म्हाडा कॉलनीमध्ये खालच्या ग्राउंड लेवलला पाणी येत आहे, पण पाणी वरच्या साईडला चढत नाही, त्याच्यामुळे वरून खाली येणं, पाणी भरणं हे थोडंसं आहे. तर प्रशासकीय यंत्रणेला आपण थोडंसं जर सांगितलं तर पाण्याचं जे प्रेशर कमी आहे ते प्रेशर कशा पद्धतीने कुठं वॉल कंट्रोल करून वाढविता येते काय, ते थोडंसं आपण सूचना द्याव्यात. आम्ही शिवसाहेबांना मी बोललोय, आपण आपल्या पद्धतीनं सांगितलं तर त्याला थोडं लवकर चांगलं स्वरूप प्राप्त होईल अशी आपल्याला विनंती राहणार आहे. या ठिकाणच्या मूलभूत ज्या गरजा आहेत, आजही म्हाडा कॉलनीमधील अनेक घरं हे बजेट अभावी तसेच रखडलेली आहेत. काही घरामध्ये लोक गेलीत, आता त्यांना गरज आहे, गरजवंताला अक्कल नसते तसं म्हणतात, त्या दारं तेच बसून गेलेत, फरशी तेच काय, बजेटच नाही, गुत्तेदाराला दोष देऊन आपल्याला काही उपयोग नाही. त्यासाठी म्हाडाच्या ह्या उर्वरित घरांसाठी देखील एक जादा निधी केंद्र आणि राज्य शासनाकडून आपण उपलब्ध करून द्यावा अशी ह्या वसाहतीतील सर्वसामान्य गोरगरीब जनतेकडून मी आपल्याला विनंती करू इच्छितो. तद्वतच हनुमान मंदिर ज्या ठिकाणी परवा ताई आल्या होत्या आणि ताईच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी कार्यक्रम महिलांचा झाला, त्या ठिकाणी एक ओपन स्पेस आहे, त्या ओपन स्पेस जागेवर देखील गार्डन व्हावं अशा पद्धतीची काही कार्यकर्त्याची इच्छा आहे. डॉक्टर साहेब आता सध्या आपल्यासोबत आहेत, त्याच्यामुळे ते कुठल्या गोष्टीला नकारात्मक भूमिका घेणार नाही आणि लोकांची जी इच्छा आहे ती आपल्यापर्यंत मी व्यक्त करतोय. असे अनेक विकासाचे कामं आहेत. आज सकाळी नागझरी एरियामध्ये आम्ही गेलो होतो, त्या ठिकाणी रेल्वे स्टेशनवरून पलीकडच्या इस्लामपुरा वगैरे भागामध्ये जाण्यासाठी रस्ता नव्हता. तो रस्ता विजयकुमारजी उत्तरवार यांच्या शेतातून जात होता. त्यासाठी लोकांनी विजूआप्पाकडे विनंती केली, विजूआप्पांनी रस्त्यासाठी जागा उपलब्ध करून दिली. पण विजूआप्पाचं म्हणणं असं आहे की जागा मी उपलब्ध करून दिली, आणखीन कुठे जागा पाहिजे असेल तर मी द्यायला तयार आहे, पण ह्या ठिकाणी भाजपचं कमळ फुललं पाहिजे. प्रश्न असा आहे की जागा देणारे द्यायलेत. आज आता ही समोरची सगळी झोपडपट्टी मंडळी आहे, ही सगळी जागा आमच्या तळेगावच्या देशमुख मंडळींची आहे, म्हणजे डॉक्टर विक्रम देशमुख आणि त्यांचे जे भावकी आहेत त्यांची आहे. मी अनेक निवडणुकीला सामोरं गेलोय, प्रत्येक वेळेस कोणीतरी येत होतं, नगरपालिकेची निवडणूक आली की ही जागा तुमच्या नावानं आता होऊन जाते, आम्हाला मतदान करा. अडाणी लोक आहेत बिचारे, त्यांना मग रहिवासी प्रमाणपत्र देण्याचं काम एका वर्षी झालं, एका निवडणुकीच्या वेळेस. मला लोक म्हणले हे दिलंय आम्हाला, आता झालं आमच्या नावानं होऊन जाते, आता मग तुम्ही मत मागू नका बाबा, मग त्यालाच द्यावं लागते. मी म्हणलो अरे होईना रे, हे रहिवासी प्रमाणपत्र, आता त्याला काय काय काहीतरी कागद आमच्या हातात पडलाय. अशा पद्धतीनं त्यांनी त्यास मतदान घेऊन वेळ मारून नेली. पण आम्ही आज कागद देणार नाही, कागदाचा तुकडा देणार. जिवंत डॉक्टर विक्रम देशमुखला घेऊन आम्ही फिरायलो. इथे मालक आहेत आणि ते दिलेला शब्द पाळणार आहेत, आमदार साहेबाच्या साक्षीनं तुम्हाला सांगतोय. त्याच्यामुळं आगामी नगर परिषद निवडणुकीच्या माध्यमातून माझी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती राहणार आहे की येऊन कोणतरी यायले, थापा मारायले, गणपती उत्सवाला यायलेत, 5-10 हजार रुपये द्यायलेत, तरुण कार्यकर्त्याला घेऊन चाललेत, कोणी गोव्याला घेऊन चालले, कोणी कुठे पार्ट्या द्यायले, ह्याच्यानं बाबा आपलं भागणार नाही. आपल्या ज्या विकासाच्या मागण्या आहेत त्या विकासाच्या मागण्या आपल्याला जर पूर्णत्वाला न्यायच्या असतील तर विकास कोण करू शकतंय? आमदार साहेबांनी एका भाषणामध्ये एक उदाहरण दिलं की राजेजी पवार साहेबांच्या आमदारकीच्या ह्या एकंदरीत जे क्षेत्र येत आहे त्याच्यामध्ये नायगाव तालुका आहे. आज नायगावची नगरपंचायत ही काँग्रेसच्या ताब्यात आहे. त्या ठिकाणी आमदार साहेबांनी 2 कोटी रुपये आणले होते, पण त्या लोकांनी एनओसी दिली नाही, जागा उपलब्ध करून दिली नाही. शेवटी त्या 2 कोटीमधलं 1 कोटी उमरी नगर परिषदेमध्ये, 1 कोटी धर्माबाद नगर परिषदेमध्ये त्यांना वर्ग करावे लागले. त्या ठिकाणचं काम रखडलं. ही परिस्थिती आपल्या शहरावर येऊ नये, कारण वाढपे आपला वाढायला तयार आहे, पण पत्रावळी घेऊन आपण बसलं पाहिजे तरच वाढणारा वाढल ना. तर ती पत्रावळी घेऊन बसण्याची भूमिका म्हणजेच मतदान करण्याची जी भूमिका आहे ती तुम्हाला आम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये व्यक्त करायची मतदानाच्या रूपानं. म्हणून माझी आपल्याला कळकळीची विनंती राहणार आहे की कुठंतरी नगरपालिकेच्या निवडणुका, जिल्हा परिषदच्या निवडणुका दृष्टीसमोर ठेवून काही मंडळी आपल्या समोर जे येऊ पाहतायत त्या मंडळींना आता आपण सांगायचंय की बाबांनो, गेल्या 15 वर्षामध्ये ही नगर परिषद तुमच्याच ताब्यात होती, तरी तुम्हाला फारसं काही ह्या भागामध्ये करता आलेलं नाही. आणि तुम्हाला मी आवर्जून या ठिकाणी छाती ठोकपणे सांगू इच्छितो साहेब, उमरीमध्ये पाण्याचं एवढं दुर्भिक्ष होतं. 1991ला शिवसेनेच्या रूपानं आम्ही या ठिकाणी आलो. मी असेल, सुभाष पेरवास असेल, खाजासेठ असतील, आम्ही सगळे वज्रमुठ करून ह्या ठिकाणी सत्ता संपादित केली. आमचे शंकरराव पेन्नेवारे आहेत, नागेश गोनेवारे आहेत, ते आमच्या सोबत होते. आणि ह्या ठिकाणी पाण्याचं पूर्ण दुर्भिक्ष कायमस्वरूपी संपुष्टात आणून ह्या ठिकाणी पाण्याचं व्यवस्थापन करायचं काम आमच्या काळात आम्ही केलेलं आहे. म्हणून ह्या उमरीतल्या सर्व जनतेला माझी नम्रतापूर्वक विनंती राहणार आहे, कुठला दबाव असेल, काही असेल, कुठल्याही गोष्टीला भिवू नका, कारण आजच्या पेक्षाही 1991ची परिस्थिती भयानक होती. कारण त्यावेळेस ह्या ठिकाणची सत्ता एकत्रितरित्या वडील आणि लेकाच्या ताब्यात होती. तशा परिस्थितीत माझ्यासारखा सर्वसामान्य घरातला एक ब्राह्मण कुटुंबातला माणूस समोर आला. मांजराच्या गळ्यात घंटा बांधताय कोण हे लोक बघू लागले होते. मी घंटा बांधायला निघालो आणि लोकांनी मला भरभरून आशीर्वाद दिले आणि आमची नगरपालिका या ठिकाणी आली. त्याच पद्धतीची परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. त्यास मला म्हणले, 15 वर्ष उमरीची नगर परिषद सत्ता आम्ही उपभोगली, 10 वर्ष शिवसेनेच्या माध्यमातून, 5 वर्ष शहर विकास आघाडी काढून आम्ही उपभोगली. 16व्या वर्षी आमची सत्ता गेली, राष्ट्रवादीची आली. त्यावेळेस विजय उत्सव साजरा करताना त्या लोकांनी 16वं वरीस धोक्याचं गाणं लावलं होतं साहेब. आता त्यांचे 15 वर्ष झालेत, आता 16वं वरीस धोक्याचं त्यांचं आहे. त्याच्यामुळं त्यावेळेस ते नाचलेत, आता आपण सगळे मिळून नाचायची वेळ आलेली आहे. त्यासाठी आपण येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपले कार्यसम्राट आमदार राजेशजी पवार साहेब, आपल्या भागाचे उद्योजक मारोतरावजी कोवळे गुरुजी, आपल्या ह्या नांदेड जिल्ह्याचं नेतृत्व करणारे माननीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब, ह्या सर्व मंडळींचे हात बळकट करण्यासाठी शिवसेना शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी यांची जी उमरी शहरामध्ये युती आहे, तद्वतच राष्ट्रवादी काँग्रेसचे आमचे डॉक्टर विक्रम देशमुख यांचा गट, ही सगळे आम्ही एकत्र मंडळी आहोत, एका व्यासपीठावर आहोत. आणि ही एका व्यासपीठावर यायसाठी बरेच कष्ट झाले बाबांनो. आता यायला काही सुटून मोकळं होऊन जाऊ दे ना, तुम्ही चिंता करू नका तिची. तुम्हाला वाटेल हे निवडणुकीपुरते आलते, उद्या कुठे गेले काही नाही. तुम्ही काही नाही, हे कुठेही गेले या बामणाच्या दारात आम्ही याला पक्क घेऊन येतो, तुम्ही काळजीच करू नका. त्याच्यामुळं बाकीच्या कुठल्याही गोष्टीचा विचार न करता येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपण समर्थपणे आम्हाला साथ द्यावी. आज केंद्रामध्ये नरेंद्रजी आहेत, राज्यामध्ये देवेंद्रजी आहेत, हे काही चमत्कार करू शकणारी माणसं आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या नेतृत्वाखाली आज राज्यात आणि केंद्रामध्ये सत्ता आहे. तिथून बजेट आणायचं असेल तर सत्तेतलीच माणसं आपल्याला लागतात. त्यासाठी आपण येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीत कमळ ह्या निशाणीच्या फुलीच्या समोरचं बटन दाबून आमची जी काही मंडळी तुमच्या वॉर्डातून निवडणुकीसाठी, प्रभागातून नगरसेवक पदासाठी आणि नगराध्यक्ष पदासाठी जे काही उमेदवार श्रेष्ठ पक्षश्रेष्ठी देतील त्यांना आपण भरभरून आशीर्वाद द्यावेत, एवढीच आपल्याला विनंती करतो. 1.5 कोटी रुपयानं इथलं काम होईल असं मला आज वाटत नाही आमदार साहेब. इथं थोडेसा निधी आणखीन भविष्यामध्ये तुम्हाला वाढवून द्यावा लागणार आहे. आपण निश्चित आम्ही मागणी न करताही देताल अशी एक रास्त अपेक्षा व्यक्त करतो. आणि उमरी शहराच्या विकासामध्ये आपण जे योगदान दिलंय त्याबद्दल ह्या शहरवासियांच्या वतीनं एक माजी नगराध्यक्ष या नात्याने मी आपले मनपूर्वक आभार व्यक्त.